KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने इस्लामपूरमध्ये फटाक्याची आतिषबाजी झाली. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल इस्लामपूर येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आज दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी चिखली बुजुर्ग गावामधील ग्रामस्थांना त्रस्त व जखमी करीत असलेल्या वानराला शर्थीच्या प्रयत्नाने सुखरूपरित्या जेरबंद करण्यात आले. ही कारवाई माननीय उपवनसंरक्षक नांदेड श्री केशव वाबळे, सहाय्यक वनसंरक्षक किनवट श्री GD गिरी, माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक किनवट श्री PL Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वन परिमंडळ अधिकारी MN Kotturwar, Chikhli वनरक्षक श्री बालाजी झंपलवाड, रवी दांडेगावकर, महेश भोरडे तसेच श्री ओम शिंदे आणि वाहनचालक बाळकृष्ण आवळे, वनमजूर साहेबराव राठोड यांना यश मिळाले आहे. सदर वानरास नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. मौजे ठाकूरवाडी ते रायपूर रस्ता अतिक्रमण हटवून दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. मौजे ठाकूरवाडी ते रायपूर 2 किलोमीटर रस्त्यावरील अतिक्रमण हटवून मोडकळीस आलेले 2 पूल दुरुस्त करण्यात यावेत अशी मागणी रायपूर तांडा येथील रहिवासी सुशील गोकुळ राठोड व ठाकूरवाडी येथील रहिवासी यांनी केली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ
श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
संभाजी
राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने, तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने.